का? हो. हो, चाबूक नाही मला माहित. आता आम्ही चालतोय, बैल भरायला घेतले.
पाटलांचा फौजदार बोलतो या दमदार, पाटलांचा फौजदार.
इंडिया बाप किल्लो बांबून बैल धरत ते तिकडून घ्या.
आता काय माहिती काय यायचा
योगा इथं थांब, इथं ये ना, इथे योगा तू.
देख रे साल.
पवन गायकर, धीरज म्हात्रे फटाकडा वाजवण्यासाठी तयार आहे डायरेक्ट भाई. भाई चालले तयार एकदम फटाकडा.
तयारी. बैल भरल्यानंतर आमचा फटाका पण दिसेल तुम्हाला.
हा ना, हारलो तरी जल्लोष, जिंकलो तरी जल्लोष.
एकवीरा आईच्या आशीर्वादात सगळं होणार.
सर आता आम्ही पोहोचलोय मंदिराजवळ एकवीरा देवीच्या आणि बादल तो बंडू गायकर सुद्धा सज्ज मैदानासाठी एकदम.
हो, पुढच्या आहे जरा.
ओ आणि आमचा पोंगा मामा भाई रातभर झोपला नाही. त्या धीरज म्हात्रे आता पोहोचलोय फायनली आपण.
हे आता फायनली आता आम्ही एकविरामध्ये आलोय.
आता
मंदिरात दर्शन बिर्शन घेतला, बैलांना जरा नारळ बिरळ केला. आता चाललो आम्ही अड्ड्यात जाऊ आता.
अड्ड्यात जाऊ, दोन्ही मग बैला मल्हार आणि वादल सगळ्यांना फ्री करू. अड्ड्यात उतरून खाली उतरून टेम्पोतल्या किती मग बैला आल्यात अजून. एकविरा माते की. आणि आता आम्ही अड्ड्यात चाललोय. बैलांचं दर्शन झाला. बाहेर घेतो का? हा. कारण ऑर्डर वाजून भाई डायरेक्ट इकडे आले.
बाबा नांदच वेगळा यो.
नादच लय बेकार यो, ज्याला लागला त्याला
लागला
लागलाच.
सुटलेला नांद डबल लागला.
गावठी टिचकी.
कॅमेरा भारी व्हायचा.
आणि
उद्या डबल ऑर्डर पाहिजे आपल्या.
हा उद्या ऑर्डर असली मग झाला नाद एकदम बाद.
काय ना काय आहे. दुसरी सुद्धा बैल आले, बघू शकता. आई एकवीरा देवी केसरीसाठी अर्धी टेम्पोतल्या उतरलेली ती बस मध्ये आल्या ना आता. <laughs> मामा त्यांचा पाटावर बसलेला. धीरज गायकर आता वाटतं जाम दमले, चालू चालून बेर मारेल गेल्या गेल्यात वाटतं. आता आम्ही पोहोचू थोड्या वेळात मैदानात.
आम्ही वरती होतो ना, येऊन बारा झाला उतरलो, झोपला तर भेटला.
आम्ही अड्ड्यात पोहोचलेलो आहे, बघू शकता तुम्ही.
जाऊ दे जाऊ दे,
आणि फाटी
कशाला थांबवतो?
इकडून गाड्या सुटतील ना.
हे कला डॉक्टर दिल्या.
एकवीरा देवी केसरी मैदान आणि फाटी बघू शकता तुम्ही. फाटी एक नंबर आहे पण. हा
ताज छोटे छोटे.
हम्म.
एकच ते ठेवलं एवढंसं बॅरिगेट लावलं.
ए दाब ना पोंगा बाई त्याला, पोंगा बाई
दाबणार रे.
दाब ना त्याला. हा, थांब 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 ना, आला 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 आला, थांब थांब. ए कासरा सोड. थांब थांब, माझ्या चालू थोडा.
मल्हार शेटला आता उतरायला घेतले, बघू शकता.
नाही वरती टपाला टाकू.
येऊ का तो शंकर?
काय थांबा.
तर बघू तिकडे जागा बघू आणि बैल बांधून घेऊ. वादल वादल आणि मल्हार.
नाश्ता पण नाही दोघं हे बघ.
चालू आहे. कोण होतोय 38वा गट विजेता? वाटचाल सेमीकडं. पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि पहिल्या या ठिकाणी मैदानातलं सुंदर असं आयोजन नियोजन. बऱ्याच सुंदर असा बैल पळतोय ज्यानं तरुण पयान या ठिकाणी काळ.